नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. डंपरखाली सापडून पती पत्नीचा मृत्यू. इचलकरंजी पंचगंगा नदी रस्त्यावरील यशोदा पुलानजीक सोमवारी सकाळी 10च्या सुमारास झालेल्या अपघातात पती पत्नी ठार झाले. देवदर्शनावरून परत येत असताना डंपरने दुचाकीला धडक दिली. या दुर्घटनेत पत्नी सुनीता संजय वडिंगे वय 55 या जागीच ठार झाल्या, तर पती संजय सदाशिव वडिंगे वय 58 यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की संजय वडिंगे हे होमगार्ड विभागाचे इचलकरंजी प्रभारी अधिकारी होते आणि एका महिन्यापूर्वी सेवानिवृत्त झाले होते. ते दररोज सकाळी पंचगंगा नदी किनारी असलेल्या वरद विनायक मंदिरात दर्शनासाठी जात असत. नेहमीप्रमाणे सोमवारी सकाळी देवदर्शन करून परत येत असताना हा अपघात घडला. या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेल्या संजय वडिंगे यांना तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांचाही मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अपघातातील डंपर गावभाग पोलिसांनी ताब्यात घेतला आहे.